आपण आहोत कशेळी ब्रिजवरती आणि कशेळी ब्रिजवरती पाहत आहात की दोन्ही साईडचे ब्रिज एकदम ट्रॉफिकने जाम झाले, त्यामुळे लोकांच्या अडचणी एवढ्या वाढलेल्या आहेत, हर ठिकाणी फुल ट्रॉफिक ट्रॉफिक. तर बघा आता या पावसाच्या दिवसामध्ये एवढी ट्रॉफिक होणे म्हणजे खूपच त्रासदायक आहे. आणि बघताय तुम्ही की लोक चालत येत आहेत, लोकांना चालायला सुद्धा जागा उरली नाही, एवढी ट्रॉफिक झालेली आहे कशेळी ब्रिजवर. रात्री 7 वाजल्यापर्यंत 12, 11:30 वाजेपर्यंत कशेळी आणि काल्हेरकडे जाणाऱ्या दोन्ही मार्गांवरती एवढी ट्रॉफिक, एवढी ट्रॉफिक की सगळे रॉंग साईड येत होते. त्यामध्ये कष्ट करून काम करून घरी जाणाऱ्या महिला, बुजुर्ग, लहान मुलं, मुली सगळे ह्या ब्रिजवरून चालत आपली वाट काढत होते आणि घरी जाण्याचा प्रयत्न करत होते. तर शासनाला एवढीच विनंती आहे की कशेळी आणि काल्हेरकडे जाणाऱ्या दोन्ही ब्रिज आहेत, त्या ब्रिजवरती एवढी ट्रॉफिक रात्रीच्या वेळेस, सकाळच्या वेळेस, हर टायमाला होते, याला कारण काय? तर कृपया करून त्यांनी ह्या कारण लवकर लवकर समजून सगळ्या जनतेला ह्या ट्रॉफिकपासून मुक्त करावे, हीच नम्र विनंती. जय हिंद, जय भारत, जय संविधान. आणि लवकरात लवकर सर्वांची ह्या ट्रॉफिकमधून मुक्तता करावी, ही शासनाला नम्र विनंती. चला तर मग भेटूया पुढच्या ठिकाणी, पुढच्या वेळेस, पुढच्या नवीन कार्यामध्ये. जय.